तो 1700चा काळ होता. औरंगजेब याच्या मृत्यूनंतर सर्वत्र भगवा रंग दिसत होता. सर्वत्र यज्ञयाग, अन्नदान, वेदपुराण, ग्रंथलेखन यांचे जणू एक नवे पर्वच सुरू झाले होते. त्या काळी मुद्रणाची सोय नसल्याने हातानेच ग्रंथ लिहून काढण्याची पद्धत होती. त्यावेळी एखादी गुरुचरित्रासारखी पोथी लिहून घ्यायची म्हणजे बरेच मूल्य द्यावे लागत असे. सुंदर हस्ताक्षर असलेल्या लेखकांचा त्या काळचा हा जोडधंदाच होता. असेच एक ग्रंथलेखक हरीभट टेंबे सावंतवाडीच्या सरहद्दी नजीक राहत होते. फक्त ग्रंथलेखक नसून ते उत्तम वैदिक तसेच याज्ञिकीही उत्तम प्रकारे करीत असत. त्यांनी 1752 साली स्वहस्ते लिहिलेली गुरुचरित्राची पोथी अद्याप उत्कृष्ट स्थितीत आहे. त्यांच्या हातात कौशल्य होते. मग आता काम शोधण्यासाठी त्यांनी सावंतवाडीपासून 8-9 मैल अंतरावर असलेल्या माणगाव येथे जाण्याचे ठरवले. गावात आपले कुटुंब, काशी नावाची मुलगी व गणेश नावाच्या मुलाला ठेवून एकटेच ते माणगावी गेले. तेथे त्यांची विद्वत्ता व सदाचार पाहून त्यांना धर्मकार्याकरिता बोलावले जाऊ लागले. माणगावात सीताराम भट कोनकर हे वेदमूर्ती राहत होते. त्यांच्या पत्नी स्वर्गवासी होत्या. त्यांना एकटीच येसुबाई नावाची मुलगी होती. त्यामुळे हरिभटांना कोनकरांकडे आश्रय मिळाला. दोघांमधील प्रेम वाढतच गेले आणि एक दिवस कोनकर हरिभटांना म्हणाले, बुवा, आता तर आपल्या हातात आपली उपजीविका आहे, सर्व काही माणगावात बरेच आहे, मग आपण गावी असलेल्या आपल्या कुटुंबियांना इथेच का बोलावून घेत नाही? येथे आपल्या घरात माझी काही अडचण नाही. कोनकरांच्या सांगण्यावरून हरिभटांनी आपले कुटुंब गावाकडून माणगावात तर आणले, मात्र यापुढील सर्व खेळ साक्षात दत्त महाराज पाहणार होते आणि या गोष्टीपासून हे दोघेही अनभिज्ञ होते.
आता माणगावात 4 टेंबे कुटुंबीय आणि 2 कोनकर कुटुंबीय एकत्र राहत होते. दोन्ही कुटुंबामधील प्रेम पाहून हरिभटांनी आपली मुलगी काशी हिचा विवाह कोनकरांशी लावून दिला. पुढे कोनकरांनीही आपल्या मुलीचा विवाह हरिभटांच्या मुलाशी लावून दिला. लवकरच सीताराम भट कोनकर यांना देवाज्ञा झाली. त्यामुळे अन्नपूर्णाबाईंची जबाबदारी हरिभटांवर आली. अन्नपूर्णाबाईंनी देखील आपली इस्टेट व पुरोहित वृत्ती आपली सावत्र मुलगी रमाबाई हिलाच हक्कदार म्हणून दिली. त्यामुळे गणेश भटजी टेंबे हे माणगावचे स्थायिक वतनदार झाले. हरिभटांचे ज्येष्ठ चिरंजीव गणेश भट हे मोठे दत्तभक्त होते. त्यांना वारंवार दत्तप्रभूंचे दृष्टांत होत असत. प्रभूंचा दृष्टांत झाला की ते गाणगापुरी जाऊन सेवेस राहत असत आणि तेथे दृष्टांत झाला म्हणजे घरी येत असत. आपल्याला आश्चर्य वाटेल, गणेश भटांचे एकदा गाणगापुरात 12 वर्ष राहणे झाले. 12 वर्ष. त्यांचा स्वभाव अत्यंत सात्विक होता. घरी ते कुणालाही कधीच काहीच बोलत नसत. जेवणात मुकाट्याने खाली मान घालून जेवत असत. मग त्यांना कमी जास्त काही हवे असेल तर ते वाढणाऱ्यानेच पाहावे. रमाबाईंचाही सर्व काळ हा पुण्यकर्मातच जात असे. अनेक व्रत करणे, निरनिराळ्या लक्षवाती लावणे, गुरुचरित्र, औदुंबराला लक्ष प्रदक्षिणा घालणे, येणाऱ्या अतिथींना अन्नदान करणे, ग्रामदेवता यक्षिणीची नित्य पूजा करणे, अशा सत्कर्मातच रमाबाई ही रममाण असत. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या वचनाप्रमाणे शके 1776 आनंद संवत्सरात श्रावण कृष्ण पंचमी रविवारी सूर्योदयापासून 26 घटिकांनी या दाम्पत्याच्या पोटी एका असामान्य बालकाचा जन्म झाला. त्याचे नाव वासुदेव ठेवण्यात आले. टेंबे परिवाराची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली होती. मात्र या प्रपंचात हरिभटांना गणेश भटांची आर्थिकदृष्ट्या मदत होत नसल्याकारणाने टेंबे कुटुंबियांची परिस्थिती हालाकीची होत चालली होती. अशा परिस्थितीत वासुदेव लहानाचा मोठा होत होता. 3 वर्षांचा होता होता वासुदेव जवळच्या यक्षिणी देवीच्या देवळात खाजगी शाळेतही जाऊ लागला होता. तेथेच त्याची मुळाक्षरांची ओळख झाली. वासुदेव नेहमी आजोबांसन्निध असत. आजोबांनीही वासुदेवाला रूपावळी, समासचक्र, अमरकोश, नित्यस्तोत्र पाठ व शिक्षा, अष्टाध्यायी वगैरे उपग्रंथ शिकवले होते. या दरम्यानच वासुदेवाची बुद्धी एखाद्या असामान्य बालकाप्रमाणे अतितीव्र आहे हे सर्वांना समजले. लहानग्या वासुदेवाला मोठ्या मोठ्या गोष्टीही लगेच समजत असत. सांगितलेल्या गोष्टी दीर्घकाळ लक्षात ठेवण्याच्या क्षमतेमुळे वासुदेव इतर बालकांपासून खूप वेगळा दृष्टीस पडत असे. अशा या आपल्या सुलक्षणी नातवाकडे पाहून हरिभटांचे सर्व क्लेश दूर होत असत. नातवाच्या 8व्या 9व्या वर्षी हरिभटांनी त्याची मुंज केली. उपनयन झाल्याबरोबरच सायंकाळी व प्रातःकाळी संध्या वंदन करणे, नित्य गुरुचरित्र वाचणे इत्यादी नियम वासुदेवाचे सुरू झाले. तात्या भटजी उकिडवे, भास्कर भटजी ओळकर, शंभूशास्त्री साधले, विष्णू भटजी आळवणे इत्यादी वेदमूर्तींकडून तसेच ज्योतिषी निळंभट पद्दे या गुरूंच्या सानिध्यात वासुदेवाचे वेदाध्ययन, याज्ञिकाचा अभ्यास, संस्कृताचा अभ्यास, श्लोक व ज्योतिषाचा अभ्यास पार पडतच होता. मात्र या दरम्यान वासुदेवाच्या आयुष्यात एक मोठी दुःखद घटना घडली.
लहानपणापासून ज्यांच्या अंगाखांद्यावर वासुदेव लहानाचा मोठा झाला होता त्या हरिभटांना देवाज्ञा झाली. वासुदेवांच्या डोक्यावरून मायेचे छत्र गेले तर समस्त टेंबे परिवाराचा आधारस्तंभ कोसळला. या प्रसंगीही गणेश भट गाणगापुरातच असल्याकारणाने बाळकृष्ण यांनीच पित्याचे 10 दिवसातील सर्व कृत्य केली. हरिभट वारल्यानंतर घरात मोठे फक्त अन्नपूर्णाबाई व रमाबाई या मायलेकीच काय त्या मोठ्यांपैकी होत्या. हळूहळू आर्थिक परिस्थिती खालावली, घरात काही राहिले नाही, डोक्यावर कर्जाचा बोजा झाला. त्या काळी टेंबे परिवारावर 500 रुपयाचे कर्ज झाले. एकीकडे टेंबे कुटुंबियांची आर्थिक अधोगती होत होती, पण दुसरीकडे आध्यात्मिक प्रगतीही होत होती. वडिलांप्रमाणेच वासुदेव प्रचंड धार्मिक तसेच शिस्तबद्ध होता. वासुदेवांचा रोज सकाळ संध्याकाळ संध्यावंदन करण्याचा नियम कधीच चुकत नसे. एकादशी व्रत अत्यंत कडक पाळावे. स्मार्त व वैष्णव अशा दोन्ही एकादशीस त्यांनी कडक उपोषण करावे. रात्री पूर्ण जागरण करावे. द्वादशीला झोपायचे नाही. अत्यंत काटेकोर पद्धतीचे व्रत करणे अशा नियमांनुसार वासुदेवांना प्रसंगी 2-2 दिवस उपवास पडत असे. जेवणाचे ताट सर्वप्रथम देवाला दाखवून तो नैवेद्य ग्रहण करण्यापूर्वी अग्निदेवतेला अन्न अर्पण करणे तसेच काही भाग गाई, कुत्रे, कावळे, मुंग्यांसाठी काढून ठेवून मग भोजन करावे. परान्न न स्वीकारणे, परान्नच नाही तर श्राद्धादी भोजनास जाणे दूरच. वादविवाद तर कोणाबरोबर केव्हाही केला नाही. नेहमी सत्कर्मात काल घालवायचा. धरलेला नियम प्राण गेला तरी मोडायचे नाही. असत्य कधी बोलायचे नाही. दारिद्र्यामुळे पुरती वस्त्रे सुद्धा जवळ नसत. एक पंचा आणखी एखादे वस्त्र मिळालेच तर तो डोक्याला बांधण्यास. पायात जोडा कधीही नाही. माता कोठेही दिसली तरी अत्यंत नम्रपणे नमस्कार केल्या वाचून पुढे पाऊल टाकले नाही. याप्रमाणे आंतरबाह्य अत्यंत नियमपूर्वक आचरण व उत्तम मुखोद्गत तेजस्वी अध्ययनामुळे वासुदेवाला मंत्रसिद्धी प्राप्त झाली होती आणि गावात अनेक लोकांची वासुदेवावर श्रद्धा होऊ लागली होती. त्यामुळे लोक कोणत्याही निमित्ताने वासुदेवाला घरी बोलावून यथाशक्ती संभावना सर्व करीत असत. अशा रीतीने प्रपंचात थोडीफार मदत वासुदेवाकडून होऊ लागली. या दरम्यान गणेश भट देखील घरात राहत असत. वासुदेवांच्या मदतीने त्यांनी काही मुलींची लग्न आणि काही मुलांच्या मुंजी केल्या. पुढे इच्छा नसतानाही प्रसंग असा ओढावला की वयाच्या 21व्या वर्षी वासुदेवांचे लग्न पार पडले. पत्नीचे नाव अन्नपूर्णाबाई ठेवण्यात आले. अन्नपूर्णाबाई मात्र दिसायला सुरूप नव्हत्या, त्या पायातूनही अधू होत्या. तसेच इच्छा नसतानाही झालेल्या विवाहामुळे टेंबे परिवाराची त्यांच्यावर नाराजगी होतीच. याचा परिणाम असा झाला की पुढे अन्नपूर्णाबाईंना सासूचा त्रास होत गेला आणि घरात कलह द्वेष वाढत गेला. मात्र वासुदेवांचे तप पुढे सुरूच होते आणि त्याबरोबर गावात ते लोककल्याणही करू लागले होते. एकदा वासुदेव भट जवळच आपल्या बहिणीच्या गावी गेले होते. तिची गाय दंगा करणारी होती. बहिणीने वासुदेव भटांना गायीवर मंत्रप्रयोग करण्यास सांगताच त्यांनी तो केला. त्याचबरोबर ती गाय अगदी गरीब झाली. एका गावात खाजगी द्वेषामुळे एका माणसाचा खून करून आरोपी फरार झाले.
त्यापैकी काही सापडले, मात्र मुख्य आरोपी सापडेना. तेव्हा सरकारतर्फे अधिकाऱ्यांनी वासुदेव भटांना याबद्दल विचारणा केली तेव्हा आरोपी 8 दिवसात तुमच्या ताब्यात येतील असे त्यांनी सांगितले व पुढे खरंच तसेच घडले. अशाच एका गावी नित्य चोऱ्या होत होत्या, पण चोर काही हाती लागेना. वासुदेव भटांना प्रश्न विचारताच त्यांनी चोरांचे स्वरूप, त्यांची येण्याची वेळ वगैरे सर्व सांगून टाकले. त्यामुळे हळूहळू चोरांना अधिकारी ताब्यात घेऊ शकले. या अनुभवावरून सर्वांची विशेष श्रद्धा वासुदेव भटांवर बसली. एकदा पिशाच्च बाधेने ग्रस्त असलेली मराठ्यांची स्त्री वासुदेव भटांच्या शरण आली. तेव्हा त्यांनी भुर्जपत्रावर एक यंत्र लिहून दिले व ते तिला गळ्यात बांधण्यास सांगितले. तिने गळ्यात बांधताच त्या पिशाच्याला काहीच करता येईना. मात्र त्याच दिवशी वासुदेव भटांना रात्री त्या पिशाच्याने गळा दाबून बराच त्रास दिला. त्यावेळी मोठाच भयंकर प्रसंग वासुदेव भटांवर आला होता. यामागे आत्मरक्षणाचा विधी न केल्यामुळे हा त्रास भोगावा लागला असे मागाहून लक्षात आले. वासुदेव भट एकदा मातोश्रींसह नाशिकला गेले होते. तेथे त्यांची देव मामलेदार यांच्याशी भेट झाली. जनहित कार्य करता करता मात्र विवाहोत्तर वर्षभराच्या आतच वासुदेव भटांच्या वडिलांचा आजारपणामुळे शके 1799 भाद्रपद कृष्ण द्वितीयेस मृत्यू झाला. मरणाच्या वेळी गणेश भटजी 56-57 वर्षांचे होते. इकडे वडिलांचे असे झाले आणि घरात सासू सुनेचे कडाडष्टक सुरूच होते. नित्य काहीतरी कारणांवरून सासूबाई सुनेची हजेरी घेत असत. घरातील अशा अंतर्गत कटकटींमुळे वासुदेव भटजींना मनस्ताप भोगावा लागत असे. तो असहाय्य झाला म्हणजे घर सोडून नरसोबाच्या वाडीत जाऊन राहावे असे त्यांना वाटत असे. पण याला मातोश्रींची परवानगी कशी मिळणार असा प्रश्न पुढे आल्याबरोबरच त्यांना स्वस्थ बसावे लागे. मात्र एके दिवशी रात्री स्वप्नात एका ब्राह्मणाने शास्त्रीबुवांना दृष्टांत दिला आणि म्हणाला, तुम्ही नरसोबाच्या वाडीत जाण्याचे ठरवले तर आईचीही आज्ञा मिळेल आणि सोबत मिळून खर्चाचीही सोय होईल, लवकर तयारी करा. आणि खरंच तसेच घडले. दुसऱ्या दिवशी आईचीही परवानगी मिळाली आणि जवळचाच एक शेजारी सोबती म्हणून स्वइच्छेने आला. नंतर दोघेही मिळून वाडीस जाण्याकरिता घरातून निघून सावंतवाडीत आले. तेथे रामभाऊ सबनीस यांनी शास्त्रीबुवांना 2.5 रुपये देऊन सांगितले की तुम्ही मागे पत्रिका केली होती, त्याचे पैसे देणे राहिले होते. अशा पद्धतीने खर्चाचीही सोय झाली. अशा प्रकारे वासुदेव शास्त्रींना आपल्या स्वप्नाची पुरेपूर प्रचिती आली. वाटेतही ठिकठिकाणी सोबत मिळतच गेली. बोरगाव मुक्कामी असताना शास्त्रीबुवांना असाच एक दृष्टांत झाला आणि सांगणे झाले की नरसोबाच्या वाडीत श्री गोविंद स्वामी म्हणून एक मोठे अधिकारी पुरुष आहेत, त्यांचे दर्शन घ्या. याप्रमाणे वासुदेव शास्त्री वाडीस येऊन पोचले तेव्हा बऱ्याच दिवसांची इच्छा पूर्ण झाल्याने त्यांना अत्यंत समाधान वाटले. पहा, या पहिल्या वेळी टेंबे स्वामी 1 महिना वाडीत राहिले. तेव्हा सर्वप्रथम त्यांनी पादुकांचे दर्शन घेतले. त्यानंतर गोविंद स्वामींची भेट घेतली. त्यांचा अधिकार आणि उच्च कोटीची सिद्धता प्रत्यक्षात पाहून त्यांनी त्यांना गुरु मानले. त्यानंतर साक्षात दत्तप्रभूंचा त्यांना स्वप्नी दृष्टांत झाला.
त्यांच्याच आज्ञेने गुरुचरित्र पारायण घडले. इतकेच नाही तर कोणते कार्य करावे, कोणते कार्य सोडावे याचे थेट मार्गदर्शन वेळोवेळी दत्त महाराजांकडून त्यांना होऊ लागले. श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे संन्यासाच्या रूपात दर्शन घडले. दुसऱ्यांदा चांद्रायण व्रत पूर्णत्वास गेल्यावर येणे झाले आणि तिसऱ्या वेळी दत्त जयंतीच्या निमित्ताने 4 महिने राहणे झाले. यावेळी साक्षात दत्त महाराजांकडून त्यांना मंत्रोपदेश मिळाला. श्री मौनी स्वामींची भेट झाली. तेव्हाच टेंबे स्वामींना संन्यास घेण्याची इच्छा झाली. मात्र आपण दोघं 7 वर्ष माणगावात राहणार आहोत असे दत्त महाराजांचे सांगणे झाल्यामुळे तो बेत तेथेच रद्द झाला आणि घरी परतताना मिळाली ती चमत्कारिक दत्तमूर्ती. त्याचे झाले असे की वाटेत शास्त्रीबुवांना दत्तमूर्ती घेण्याचा विचार आला. वाटेत कागल या गावच्या बाजारपेठातून जात असताना एका मूर्तिकाराच्या दुकानाकडे सहज त्यांची नजर गेली. तेव्हाच तो मूर्तिकार बाहेर येऊन म्हणाला, तुम्हाला मूर्ती कशी पाहिजे तेवढे मला सांगा, त्याप्रमाणे मी तुम्हाला मूर्ती बनवून देईल. पैशाची काही काळजी करू नका, त्याचं पाहता येईल. खरं तर त्या मूर्तिकाराला मूर्ती देण्याविषयीचा दृष्टांत झाल्यामुळे तो त्यांच्याच तपासत होता. अशा पद्धतीने त्या गावात 8 दिवस मुक्काम करून अखेरीस 7 बोटं उंचीची द्विभुज वराभयकर सिद्धासन घातलेली अशी पितळेची मूर्ती टेंबे स्वामींनी बनवून घेतली आणि जवळ असलेला 1 रुपया मूर्तिकाराला देऊन ते माणगावी आले. आणि जणू त्या 7 वर्षात माणगावात चमत्कारांचा कुंभमेळाच भरला. मूर्ती घरात आणल्यानंतर ही मूर्ती घरात स्थापन करावी अशी मातोश्रींची इच्छा होती. मात्र शास्त्री बुवांना ती मान्य झाली नाही. त्यांची एका देवळात ही मूर्ती स्थापन करण्याची इच्छा होती. म्हणून दत्तकृपेने माणगावाजवळ एक लहानशी वाडी होती, ती जागा देऊळ उभारणीकरिता मिळाली. कोणी दगड, विटा, पैसे याप्रमाणे मदत करून देवळाचे कामही सुरू झाले. अवघ्या 7 दिवसात देवळाचे काम पुरेही झाले. दत्त महाराजांच्या आज्ञेनुसार 3 दिवसातच देवळासमोर विहीरही खोदून झाली. देवळात कागलहून आणलेल्या दत्तमूर्तीची स्थापना शके 1805 वैशाख शुक्ल पंचमी या दिवशी केली गेली. तेथील लोक टेंबे स्वामींना बुवा असे म्हणत असत. देवळात प्रत्येक शनिवारी फार मोठा समारंभ होत असे. ग्रामदेवता यक्षिणी देवीची पालखी प्रथम देवळासमोरून जाई आणि नंतर दत्त महाराजांची पालखी निघत असे. मूर्ती स्थापन झाल्यापासून बुवांनी पूर्वीपेक्षा अधिक नियमपूर्वक अनुष्ठान नित्य सुरू ठेवल्यामुळे साहजिकच ते स्थान अत्यंत जागृत असे सिद्ध झाले. आपल्याला आश्चर्य वाटेल, देवळाच्या कार्याबाबत दत्त महाराज आपली इच्छा बुवांना केव्हा स्वप्नी केव्हा जागेपणी आकाशवाणीच्या माध्यमातून देत असत. कालांतराने देवालयाच्या समोर एक औदुंबर वृक्ष निर्माण झाला. त्यालाच पारा करून त्यावर पादुका स्थापन केल्या. यावर भाविक भक्त आपली पूजा अर्चा स्वहस्ते तेथेच करीत असत. बुवांना देखील योगाभ्यासाच्या प्रभावाने सिद्धिवश झाल्या होत्या. साक्षात परमेश्वर पाठीराखा होताच, त्यामुळे देवळात भक्तांच्या समस्या निवारण केल्या जाऊ लागल्या. बुवांचे हे वाढते महत्त्व अनेकांना पाहवले जात नसे.
ते सहन न झाल्यामुळे तेथील एका ब्राह्मणाने काही अभिचारिक मंत्रप्रयोग करून तो बुवांच्या पाठीमागे कायमचाच लावला. त्यामुळे योगाभ्यास बंद पडला आणि देवांचे सांगणे झाले, आता योगाभ्यास होणे शक्य नाही, तर आता गृहस्थाश्रम आरंभ करावा. अशावेळी देवांच्या धर्मशाळेतच बुवांचा गृहस्थाश्रम सुरू झाला आणि अन्नपूर्णाबाईंना गर्भधारणा झाली. त्यावेळीही रमाबाईंनी त्यांना बराच त्रास दिला. बाळातपण ज्याचे त्याने करावे असेही त्या बोलल्या. बुवांनाही हे सर्व पाहून खेद वाटला. देवांनीच ही सर्व व्यवस्था करून ठेवली असावी, कारण त्यानंतर आपली 7 वर्ष पूर्ण झाली आहेत, आता माणगाव सोडून निघायचे आहे असे देवांची आज्ञा झाली. अशावेळी आपल्या कुटुंबाला घेऊनच शके 1811 पौष मासात बुवांनी माणगाव सोडले आणि दोघेही नरसोबाच्या वाडीला येऊन पोचले. जाताना मात्र बुवांनी माणगावच्या देवळातील मूर्ती सोबत नेली होती. मग त्या जागी उत्सव मूर्ती ठेवून महाराजांचे बंधू हरिभट हे पूजन अर्चन करू लागले. आता वाडीत वर्षभर राहण्यासंदर्भात बुवांना दत्त महाराजांचा आदेश झालाच होता. दरम्यान लवकरच अन्नपूर्णाबाई ही प्रसूती झाल्या आणि त्यांना मुलगा झाला. बुवांना ही वार्ता समजताच जातकर्मे करण्यासाठी ते तेथे आले, पण पुत्र मृत झाल्याचे समजताच ते सर्व काही राहिले. पुढे काही दिवस बुवा सहकुटुंब ब्रह्मानंदाच्या वाडीवर राहू लागले. त्या ठिकाणी अतिथी सत्कारपूर्वक उत्तम गृहस्थाश्रम केला. काही दिवसांनी वाडी सोडून उत्तर दिशेस जाण्याकरिता बुवांना आज्ञा झाल्यामुळे टेंबे स्वामी आपल्या कुटुंबाला घेऊन कोल्हापुरी गेले. तेथे महालक्ष्मीचे दर्शन घेऊन तेथून ते भिलवडी भुवनेश्वरी, नंतर औदुंबर पादुकांच्या दर्शनार्थ गेले व तेथून ते पंढरपुरी येऊन पोचले. तेथून पुढे बार्शीला येऊन अमरेश्वराचे दर्शन घेऊन गोदातीरी गंगाखेड येथे येऊन त्यांनी मुक्काम केला. तेथे काही दिवस राहिल्यानंतर एके दिवशी बुवांना स्वप्नी दृष्टांत झाला की आजपासून चौथ्या दिवशी तुम्हा दोघांनाही नेण्याकरिता आम्ही येऊ. हे ऐकून बुवा म्हणाले, मला संन्यास घेण्याची इच्छा आहे, त्यामुळे आपण येणार नाही. तिला वाटल्यास तर न्या, आपली काही हरकत नाही. आपल्या भक्ताची इच्छा राखून अन्नपूर्णाबाईंना ताप आणि महामारीच्या उपद्रवाचे निमित्त करून शके 1813 वैशाख वद्य 14 शुक्रवारी दुपारी त्या सौभाग्यवतीला देवाज्ञा झाली. टेंबे स्वामींनी 13 दिवसांपर्यंत पत्नीचे सर्व यथाविधी केले आणि लगेच 14व्या दिवशी ज्येष्ठ शुक्ल 12 एकादशीला संन्यासाश्रम घेतला. पुढे उज्जैन येथे नारायणानंद सरस्वती नावाचे स्वामी आहेत, त्यांच्याकडे जाऊन दंड घ्यावा अशी महाराजांना देवांची आज्ञा झाली. त्यामुळे पायपीट करीत करीत अखेरीस महाराज उज्जैन येथे येऊन पोचले आणि श्री दत्त मंदिरात जाऊन नारायणानंद सरस्वतींना वंदन करून आपल्या येण्यामागचे कारण महाराजांनी सांगितले. तेव्हा नारायण स्वामींकडून महाराजांना विधीप्रमाणे दंड मिळाला आणि तेव्हा त्यांचे नाव वासुदेवानंद सरस्वती असे ठेवले गेले. हेच नाव संन्यास ग्रहणासमयी महाराजांना देवांनी सांगितले होते. महाराजांचे गुरु नारायणानंद सरस्वती, त्यांचे गुरु अनिरुद्धानंद सरस्वती, त्यांचे गुरु अच्युतानंद सरस्वती अशी महाराजांची परंपरा आहे. दंडग्रहण केल्यानंतर काही दिवसांनी महाराजांना दत्तप्रभूंची आज्ञा झाली. सर्वत्र वर्णाश्रम लोप झालेला आहे, तरी सर्व भरतखंडात पायीच संचार करून सर्व लोकांना उपदेश करावा व धर्ममार्गाची स्थापना करावी.
आता याप्रमाणे महाराजांचे वागणे सुरू झाले. 1813 साली ते श्री क्षेत्र उज्जैन येथे येऊन गुरुस्वामींच्या आज्ञेने अन्यत्र कोठेही न जाता तेथेच राहिले. म्हणजेच 1813 महाराज उज्जैनमध्ये, 1814 ब्रह्मावर्त या ठिकाणी, 1815ला हरिद्वार येथे, 1856-57ला हिमालयात, अशा पद्धतीने दत्त महाराजांच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी त्यांचा प्रवास सुरू ठेवला. ते श्री क्षेत्र गरुडेश्वरी येथे येऊन पोचले. त्यांच्या या प्रवासात त्यांनी ही ग्रंथ व स्तोत्र लिहिली. या प्रवासादरम्यान अनेक देवी देवतांनी त्यांना साक्षात दर्शन दिले, तसेच स्वप्नी दृष्टांत दिले. या प्रवासादरम्यान त्यांनी जनसामान्यांना अनेक शिकवणी दिल्या. या दरम्यान अनेक रोग व्याधी त्यांना जडल्या. प्रारब्ध म्हणूनच प्रचंड शारीरिक कष्ट त्यांनी भोगले. यात अतिसार म्हणजेच डायरियाचा त्रास त्यांना नेहमी होत असे. अशा वेळी कधीही औषध न घेता झालेला रोग भोगून संपवण्याचा त्यांचा नियम असे. अशातच 1836 वैशाख महिन्यात एकदा महाराजांच्या अतिसार या मूळच्या रोगाने उचल खाल्ली व शरीर दिवसेंदिवस क्षीण होऊ लागले. आता हे शरीर अल्पावधीतच पडणार आहे अशी जाणीव महाराजांना झाली होती. खरं तर या प्रवासादरम्यान 2 वेळा सर्पदंश, 3 वेळा महामारी, 1 वेळा सन्निपात, 1 वेळा प्लेग, 2 वेळा महाव्याधी, 2 वेळा कोड इतके रोग या प्रवासादरम्यान उत्पन्न झाले होते. या प्रवासादरम्यान महाराजांच्या जवळ 2 मूर्त्या होत्या, एक कागलची मूर्ती आणि एक लहान प्रवासी मूर्ती. प्रवासाच्या आरंभीच्या काही काळातच सारंगपूरचे राहणारे गोविंदराव यांनी कागलहून आणलेली मोठी दत्तमूर्ती महाराजांजवळ मागितली आणि गोविंदराव यांनी लहान देऊळ बांधून त्यात ती मूर्ती ठेवली. पुढे त्यांना दृष्टांत झाला की मला बडवाई येथील श्री वासुदेव मंदिरात नेऊन पोचव, म्हणून ती मूर्ती सारंगपूरहून बडवाई दत्त मंदिरात स्थापन केली गेली. यामुळे आता टेंबे स्वामींकडे फक्त एक छोटी प्रवासी मूर्ती होती. तीच मूर्ती या प्रवासादरम्यान त्यांना महत्त्वाच्या वेळी मार्गदर्शन करत असे, काय हवे नको हे सांगत असे. आता अशा वेळी या मूर्तीचे काय करावे अशी विचारणा महाराजांनी देवांना केली तेव्हा आम्हाला येथेच राहावयाची इच्छा आहे, मूर्ती कोठेही पाठवू नये अशी आज्ञा दत्त महाराजांनी त्यांना केली. शेवटी अतिसाराच्या त्रासाने महिनाभर महाराज पडूनच होते. अशा वेळी नेहमी महाराज ध्यानस्थ निमग्न असत. सबंध दिवसातून 5-10 वाक्यच बोलत, केव्हा केव्हा पुष्कळही बोलत. आता या स्थानाची काहीतरी व्यवस्था पाहायला हवी म्हणून ब्रह्मानंद स्वामी यांनी पंचमेष्टी नेमून दिली. अध्यक्ष म्हणून श्री नृसिंह सरस्वती, उपाध्यक्ष रामचंद्र विठ्ठल, कोषाध्यक्ष म्हणून परशुराम कुबेरराम भट, 3 व्यवस्थापक म्हणून अमृतराव पुरुषोत्तम सबनीस, लक्ष्मीशंकर ठाणेकर, प्रद्युम्नानंद तीर्थ या मंडळींची नेमणूक केली. दिवसेंदिवस क्षीणता वाढत चालली होती. वेदनाही फार होत होत्या. शरीरात उष्णता इतकी वाढली की सारखे सारखे थंडेगार पाणी अंगावर शिंपडावे लागत असे.
तरी मुखाने दत्त दत्त म्हणत व इतरांना दत्त नाम घेण्यास सांगत आषाढ शुद्ध प्रतिपदा मंगळवार आदरा नक्षत्र उत्तरायण होते. रात्री सुमारे 11 वाजण्याच्या समयी अमावस्या संपवून प्रतिपदा लागताच महाराज सिद्धासन घालून बसले. प्रथम पूर्वाभिमुख बसले, पण देवांकडे पाठ होत आहे म्हणून पश्चिमेकडे देवांसमोर वळले. देवांकडे पाहून त्राटक केले व श्वास निरोध करून दीर्घ प्रणोच्चार करीत देहाचे विसर्जन केले आणि महाराज ब्रह्मारूपी विलीन झाले. अखेरीस आपण हा व्हिडिओ इथपर्यंत पाहावा यासाठी हा व्हिडिओ बनवायला 2 महिने लागले. सुरुवातीचा इंट्रो बनवण्यासाठीच 4 दिवस लागले होते. केलेली मेहनत आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करून आपल्या प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा. हे चॅनल सबस्क्राईब केले असेल तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव दत्त.